तर काय सांगाल, आज प्रभाग रचना जाहीर झाली, कशा पद्धतीने आपण अ, तयारी करतो आणि ही सोडत जी झाली आहे ती तुमच्या अ, पसंतीने किंवा भाजपसाठी पोषक ठरणार आहे का?
सर्वप्रथम अ, प्रशासनाचं अभिनंदन की त्यांनी अत्यंत अ, छान पद्धतीनं ही सोडत प्रक्रिया पूर्ण केली. कुठल्याही प्रकारचं तिथं अ, गालबोट लागू दिलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या प्रभागामध्ये मी काम करतो तो प्रभाग क्रमांक चौदा हा माझ्या अ, म- साठी म्हणून मागासवर्गीय पुरुष व ओबीसी पुरुष अशा पद्धतीचा पडलेला असून एक ओपन पुरुष आणि दोन ओपन महिला अशा पद्धतीचं आरक्षण पडलेलं आहे. चारही प्रभागातले चारही नगरसेवक निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी पूर्णपणे प्रयत्नशील राहील. त्याचप्रमाणे शहरामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची प्रभाग रचना आत्ता पडलेली आहे. बऱ्याच लोकांना आनंद झाला आहे, बऱ्याच लोकांना थोडंसं दुःखही झालं आहे, परंतु एकूणच पाहता भारतीय जनता पार्टी शंभर सीट्स या कुठल्याही परिस्थितीत निवडून आणेल अशा प्रकारची रचना ही भारतीय जनता पार्टीसाठी अनुकूल अशी आत्ता झालेली आहे.
एका बाजूने महायुती गट जर समजा एकत्रितपणे लढला तर त्याचा फायदा भाजपला होईल किंवा इतर पक्षांना असं काय वाटतंय?
आम्ही असं गृहीत धरून चाललो आहे की आम्हाला एकट्याला लढायचं आहे आणि त्या हिशोबाने आम्ही संपूर्ण एकशे अठ्ठावीस प्रभागांमध्ये तयारी करतो आहोत. भविष्यात नेत्यांचा काय आदेश येणार आहे आम्हाला माहीत नाही, परंतु आमची तयारी जी आहे ही एकशे अठ्ठावीस प्रभागांवर, त्यातले शंभर प्रभाग कुठल्याही परिस्थितीत निवडून आणायचे अशा पद्धतीची तयारी भारतीय जनता पक्ष म्हणून चारही आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे.